आठ तारखेच्या अगोदर वन हक्क समितीवाले देतील. पण बघा, आपल्या या फायली आता परत वन हक्क समितीकडे ही लोक पाठवणार आणि त्यांनी कुठे सह्या नाही केल्यात, काय केल्यात ते ती लोक स्वतः करतील. पहिला काय होता का आपण सह्या मागायला जात होतो तर आपल्याला सह्या नाही देत. आता ते धंदे नाही. आता ही लोक स्वतः पाठवतील, स्वतः सह्या घेतील आणि स्वतः यांच्याकडे येतील. आणि इथून पाठवल्यानंतर आपली पलाटा कुठून नावावर होतील? इथून नावावर नाही होणार, आपली पलाटा कलेक्टरकडशी नावावर होतील. पण कलेक्टरकडे फायली यांच्यामार्फत गेल्या पाहिजेत. आणि त्या पाठवत असताना आपण फॉरेस्टला आंदोलन केली, काशाला पण केला ना बोईसरला पण केला, त्याच्यामध्ये ज्या काय वाक्यरचना बसली पाहिजे ती त्या लोकांनी आपल्याला बसवून दिली. पण प्रांताकडून अजून आपल्या फायली कलेक्टरपर्यंत गेलेल्या नाहीत. आणि आता इलेक्शन येतं आहे जिल्हा परिषद ना पंचायत समिती, आणि त्या इलेक्शनचं राजकारण गाव लेवलच्या नेत्या लोकांनी सुरुवात केलेली आहे. तर त्यांच्या राजकारणाला आपल्याला बली पडायचा नाही ना, आपल्याला मताशी पण काय लेनदेन नाही. आपल्या लोकांची कामं होणं हा फार मोठा आपल्या गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आता आपल्याला लेखी आश्वासन देतील आणि त्यानंतर आपण शिस्तीने जसं आल्यात तसं जायचा आणि पुन्हा जेव्हा हाक दिली जाईल तेव्हा आपण मोर्चाने येऊ. आज काय आपला मोर्चा नव्हता, फक्त आपल्याला त्यांनी चर्चेने बोलवलेलं, पण त्यांनी ते मान्य केलं की आम्ही पाठवतो आणि करून देतो. हं?